Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील खांडबारा गावाजवळ तलाव पिपाडा इथं घर चलो अभियान संघटन पर्व भाजपा सदस्यता अभियान कार्यक्रम घेण्यात आला. ढोल ताल वाद्य वाजवून व फटाक्यांची आतषबाजीनं स्वागत केले. कार्यक्रम सुरुवातीला स्वागत गीत गायन केलं. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी निलेश माळी यांचा सत्कार जिल्हा अध्यक्ष ओबीसी महिला मोर्चा कलाताई माळी, कैलास माळी हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे शहर अध्यक्षा महिला मोर्चा नंदुरबार सरिता चौधरी, युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील, ओबीसी मोर्चा अध्यक्ष सुदामभाई पाटील, विक्रम रघुवंशी, खांडबारा सरपंच अविनाश गावित, तलाव पिपाडा सरपंच राजेंद्र वळवी, खैरवे सरपंच इंद्रसिंग गावित, अशोक वाडिले, जयप्रकाश अगरवाल, सुनील भामरे, अनिल शर्मा, कैलास माळी, गणेश पाडवी, चंद्रकांत गावित, तारकेश्वर नाईक, वरुण गावित, शरीफ बागवान, अजू नाईक, शरीफ खाटीक आदी उपस्थित होते. पशु व मानव कल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे गोशाळेचं उद्घाटन जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी निलेश माळी यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांनी आपल्या भाषणात गोशाळाला आपल्याकडून गाय भेट म्हणून देणारे बोले तलाव पिपाडा गावालगत घरोघरी जाऊन भाजपा सदस्यता नोंदणी केली आहे. जिल्हा परिषद शाळाला विद्यार्थिनींना अल्पोपहार वाटप करून तलाव पिपाडा ग्रामपंचायतीला भेट दिली व विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सरपंच, ग्रामसेवक, गावकरी उपस्थित होते. सूत्रसंचालन RB वाघ यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
भारतीय जनता पार्टी नंदुरबार जिल्ह्यातर्फे घर चलो संपर्क अभियान राबवण्यात येत आहे. संपूर्ण राज्यात सदस्य नोंदणी अभियान हे सक्रियपणे राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज घर चलो अभियान माननीय आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या आदेशाने आणि आमच्या प्रदेशाचे महामंत्री विजयभाऊ चौधरी यांच्या सूचनेप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी जिल्ह्याभरात आज प्रत्येकजण आपल्या बूथमध्ये घर चलो अभियानद्वारे आपल्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या नागरिकांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी जोडून घेत आहे आणि त्यांना सदस्य करून घेत आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.